संपूर्ण शरीराच्या सोनोग्राफीसाठी जिल्ह्यातील सर्वाधिक अत्याधुनिक सोनोग्राफी मशीनद्वारे तपासणी. जलद आणि अचूक रिपोर्टसाठी भिसे सोनोग्राफी व एक्स रे सेंटर, पलूस. संपूर्ण शरीराची सोनोग्राफी, सर्व pregnancy scans, fetal three D four D scan, colour Doppler, digital X-ray, elastography, anomaly scan यासह दर गुरुवारी टू डी इकोची सुविधा. भिसे सोनोग्राफी व एक्स रे सेंटर, पलूस, जुने मराठे भिसे हॉस्पिटल जवळ, कन्याशाळा रोड, पलूस. मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज अभियानांतर्गत आमणापूर गावातील तरुणांनी राबवली स्वच्छता मोहीम. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज अभियान अंतर्गत पलूस तालुक्यातील आमणापूर गावात एक अनोखा स्वच्छता उपक्रम राबवण्यात आला. गेल्या महिन्यात कृष्णा नदीला आलेल्या महापुरामुळे अंबाजीबुवा घाटावर मोठ्या प्रमाणात गाळ जमा झाला होता, जो काढण्यासाठी गावातील सेवाभावी तरुणांनी पुढाकार घेतला. या तरुणांनी सकाळी लवकर खोरे, पाटी आणि खुरपी घेऊन अंबाजी बुवा घाटावर स्वच्छता मोहीम सुरू केली. महापुरामुळे साचलेला गाळ काढण्याचे काम त्यांनी उत्स्फूर्तपणे आणि उत्साहात केले. या श्रमदानातून केवळ घाटच स्वच्छ झाला नाही, तर गावातील तरुणांनी सामाजिक जबाबदारीचे उत्तम उदाहरण घालून दिले. या स्वच्छता मोहिमेत संकेत पाटील, गजानन पवार, विकी तातुगडे, प्रफुल्ल राजमाने, प्रीतम पाटील, पैलवान शिवाजी पाटील, सचिन पाटील, स्वप्नील गोरड, अनिकेत पाटील, प्रद्युम्न पाटील, लखन आवटे, रोहन कदम, रविराज पाटील, संतोष पाटील आणि संदीप नाझरे यांच्यासह अनेक युवक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. त्यांच्या या सामूहिक प्रयत्नामुळे अंबाजी बुवा घाट पुन्हा एकदा स्वच्छ आणि सुंदर झाला. या उपक्रमाचे सर्वत्र कौतुक होत आहे.
मिरची महोत्सव संपला, आता सुरू आहे मान्सून महोत्सव. यावर्षी पावसाने जरा हजेरी लवकरच लावली. बऱ्याचशाच माझ्या मैत्रिणींच्या पुढे प्रश्न पडला असेल, चटणी करायची आहे पण मग मिरच्या बारीक होतील का, मिरच्या ओल्या तर नसतील का, त्याची पावडर व्यवस्थित होईल का, आणि सगळ्यात मोठा प्रश्न म्हणजे की वर्षभर माझी चटणी टिकेल का. या सगळ्यांचं उत्तर फक्त तुम्हाला स्वाद मसालेमध्ये मिळेल. अशा पद्धतीने मिरची कढईमध्ये गरम करून घेतली जाते आणि ह्याचं मॉइश्चर काढून घेतलं जातं. परत टंकावरती आणून अशा पद्धतीने पूर्ण बारीक करून घेतली जाते. तुमच्या मिरच्या आणि मसाल्याची पावडर पूर्ण अशी बारीक करून त्याची चटणी बनवून दिली जाते. तुमच्या सगळ्यांच्या पुढे एक मोठा प्रश्न होता की बाई मी या वातावरणात केली तर माझी चटणी टिकेल का. या सगळ्याचं टेन्शन स्वाद मसाल्याने घेतलं. स्वाद मसाले तुमची वर्षभर चटणीची गॅरंटी घेते. मग कधी येत आहे तुमची चटणी बनवायला?